आम्ही आमच्या लाडूला एक महिन्यानंतर भेटायला निघालोय. चला आमच्या लाडूचे रिॲक्शन बघूया. आमच्या घराजवळ गाडी आली हा. आला आमचा लाडू, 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 लाडू.
बस लवकर.
बस गाडीवर बस, चढवरती.
गाडी बस. बस लवकर, चल.
हो, ए, थांब ना, मोबाईल कुठं खाते?
खाली बस
हा बस बस बस. हा बस बस, शांत बस, थांब.
बस बस थांब.
चला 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 चला. कुठं होता लाडू तू? लाडू, ए लाडू, लाडू थांब, हलू नको, गाडी पडल.
लाडू लाडू थांब थांब. काय लाडू चावू नको, चावू नको लाडू, लाडू चावू नको, चावू नको. ए, थांब तुझ्या आईला. लाडू लाडू थांब.
खायचं कुठं गेलं? हा ठीक आहे. दही कुणी टाकलंय खाली? लाडू, काय झालं लाडू?
ये इकडं बुगा. लाडू इकडं.
लाडू पाव देतोय बिस्किट.
लाडू चल फिरायचं फिरायचं, चल फिरायचं, चल इकडं. ये बिस्किट देतो मी इकडं. दे लाडू.
पाव देतोय बिस्किट, दे हातात, पावच्या हातात दे बिस्किट.
दे बाळा, चल. दे की बाळा, नाही द्यायचं. माझं बाळ आहे की गो, कुठं गेले हो माझी शिवणी, माझी कुठं गेलेली? ये लाडू.
लाडू बाहेर ये ना, बिस्किट खायचं आहे ना तुला?
लाडू ये.
कुठं आहे आमचं लाडू? लाडू कुठं आहे?
Biscuit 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 biscuit.
लाडू कुठं आहे? कुठं आहे लाडू? लाड्या लाड्या टाकलंय तोंडात ना. एक एकच द्या.
नको.
दही कुणाला पाहिजे? दही, दही पाहिजे का? दही पाहिजे, दही, बिस्किट नको आहे.